नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. कथेचं शीर्षक नातं मैत्रीच्या पलीकडे आणि प्रेमाच्या अलीकडे, भाग 10. संकेत गेल्यावर इथे स्वराच्या वडिलांनी स्वतःचं अक्राळ विक्राळ रूप दाखवायला सुरू केले. ते बोलू लागले, ही सुद्धा त्या पोराच्या प्रेमात पडली आहे म्हणून तो घरापर्यंत आला. हजार वेळा बोललो होतो, मुलांशी बोलत नको जाऊ, कॉलेजला अभ्यास करायला पाठवलं होतं, प्रेम करायला नाही. माझ्या डोक्याला ताप काही नाही. 8 दिवसात तुझं लग्न लावतो मुलगा पाहून, नाहीतर मोठ्या बहिणीप्रमाणेच पळून जाशील. स्वरा म्हणाली, नको बाबा, नाही करायचं लग्न, मी नाही पळून जाणार खरंच. बाबा म्हणाले, मी तुझा बाप आहे, आता हे ठरलं, आजपासून तुझं बाहेर जाणं बंद. लवकरात लवकर मुलगा बघून तुझं लग्न लावणं हाच पर्याय आहे. आता प्रकरण अजूनच चिघळले. स्वराला काहीच सुचत नव्हते. वरून बाबांनी तिचा तिच्या आईचा फोन स्वतःकडे ठेवून घेतला होता. सर्वच दरवाजे बंद झाले होते संकेतकडे जाण्याचे. संकेतच्या आईने स्वराच्या आईला चौकशी करण्यासाठी फोन केला, पण फोन तर स्वराच्या बाबांकडे होता. स्वराच्या बाबांनी फोन स्विच ऑफ करून ठेवला होता. एका मित्राच्या ओळखीने एक मुलगा पाहिला. तो मुलगा स्वराला पाहायला आला. इंजिनियर होता, दिसायलाही बरा. मुलाला स्वरा पसंत पडली, पण स्वराने मान वर करून सुद्धा त्याला पाहिलं नाही. त्या मुलाने तेव्हाच सांगून टाकले, मला मुलगी पसंत आहे, उद्या माझ्या आई वडिलांना घेऊन येतो. स्वराच्या वडिलांनी तिला सक्त बजावलं, मुलाचे आई वडील आले की अजिबात तोंड पाडायचं नाही आणि मुलाशी नीट बोलायचं. दुसऱ्या दिवशी मुलगा आई वडिलांना घेऊन आला. स्वरा मनात नसताना सुद्धा हसून बोलत होती. आईला तिचा त्रास कळत होता, पण हतबल झाली होती. मुलाच्या आई वडिलांनी कळवतो म्हणून सांगितली. त्यांच्याकडून होकार आला की लगेच लग्न उरकून टाकूया असंच स्वराच्या वडिलांनी मनात ठरवलं होतं. 4 दिवस झाले, मुलाकडून फोन आला नाही. स्वराचे बाबा विचारात पडले, मुलाला स्वरा पसंत आहे, मग अजून का नाही त्यांचा फोन? न राहून स्वराच्या वडिलांनी फोन केला. मुलाने नकार दिला. कारण विचारले असता त्याने काहीच सांगितलं नाही. स्वराच्या वडिलांना राग आला. त्यांना वाटलं कदाचित स्वराचं प्रेम प्रकरण तर कळलं नसावं. स्वरावर जाम भडकले. तिला ओरडू लागले, तूच कारण आहे, तुझ्यामुळे चांगलं स्थळ गमावलं, नाक कापलंस माझं. स्वरा आतून सुखावली. तिलाही बरं वाटलं. असंही तिला लग्न नव्हतंच करायचं. स्वराचे बाबा रोज स्थळ आणत होते, पण कोणीही तिला होकार कळवत नव्हतं. तिला पाहून मुलं पसंत करायची, मात्र घरी गेल्यावर नकार कळवत होती. सारखं सारखं हेच होत होते. काही कळत नव्हते. स्वराच्या मोठ्या बहिणीने असे केले कदाचित म्हणून तिला कोणी हो बोलत नसावं असं वाटत होतं. इथे संकेतने बाहेर जाऊन काम करण्याचा निर्णय घेतला होता. स्वराला विसरणं शक्य नव्हते, पण तरीही त्याने लांब जाण्याचा निर्णय घेतला. सर्व प्रयत्न निष्फळ ठरले होते. त्याने हार मानली होती नशिबापुढे. त्याची आई सतत प्रार्थना करत होती, काहीतरी चमत्कार होऊ दे. शेवटी आईचं काळीज, मुलाचं दुःख तिला सहन होत नव्हतं आणि खरंच त्या आईच्या प्रार्थनेत शक्ती असते असेच झाले. चमत्कार झाला, तिच्या मनासारखं झालं.
स्वराचे बाबा स्वराचे लग्न जमवत होते, तरी पण काही केल्या लग्न जमत नव्हते. चांगली चांगली स्थळं निघून जात होती. तिच्या बाबांनी अचानक निर्णय घेतला दुसऱ्या शहरात स्थलांतर करायचा. हा निर्णय त्यांनी स्वराच्या आईला आणि स्वराला सांगितला. उद्याच्या उद्या आपण शिफ्ट होत आहोत. खरं तर हे घर फार छानच होतं. चांगली भरभराट झाली होती. स्वराच्या पणजोबाने घर घेतलं होतं. वेगळीच नाळ जोडली होती त्या घराशी. आईची आणि स्वराची पण इच्छा होत नव्हती घर सोडून जाण्याची, पण काही पर्याय नव्हता. वडील बोलतील ती पूर्व दिशा. स्वराच्या आईने बांधाबांध सुरू केली. स्वराचे वडील उभे होते. तोच त्यांच्या नजरेस एक पत्र पडलेलं दिसलं. ते त्यांनी पाहिलं. स्वराचंच अक्षर होतं. हे तेच पत्र होतं जे तिने लग्नाच्या 2 दिवस आधी लिहिले होते संकेतसाठी. त्याच्या अनेक आठवणी. ते पत्र तिच्या बाबा वाचले. त्यांचे डोळे रागाने लालबुंद झाले. त्यांना प्रचंड राग आला. स्वरावर हात उचलणार तोच तिची आई मध्ये आली. तिच्या आईला बडबड करू लागले. एकतर पोरींना जन्माला घातलं ते घातलं आणि त्याही अशा. एक गेली पळून आणि ही सुद्धा त्याच मार्गावर. जरा वळण लावायचं होतंस बघ, ह्या पोरींमुळे मान वर करून चालायची लाज वाटते. समाजात काहीच मान नाही. जिथे जावं तिथे लोक हसतात मला. तू पण तशी आणि तुझ्या पोरीही. हे ऐकताच न जाणे आज स्वराच्या आईला काय झाले. आज तिची सहनशक्ती संपली. ती उत्तरली. तिनेही आवाज वाढवला. ज्या नवऱ्याला बघून ती थरथर कापत होती, आज चक्क तिने डरकाळी फोडली. ओरडून बोलू लागली. काय बोललास? चक्क अरे तुरे बोलू लागली. हे ऐकता स्वराचे वडील चक्रावले. हिच्यात एवढी हिंमत आली कशी? मला आवाज चढवून बोलते? त्यांनी सरळ काठी हातात घेतली आणि तिच्या डोक्यात घालायला जाणार तोच स्वरामध्ये आली. दोघींनी मिळून प्रतिकार केला. आज मायालेकी ऐकून घेणार नव्हत्या. स्वराचा बाबा पुन्हा तिच्या अंगावर धावून गेला. स्वराच्या आईने आज चंडिकेचे रूप धारण केले होते. तो जसा जवळ आला तसं ही जोरात ओरडली, खबरदार अंगावर आलास तर, अंगाला हात लावलास तर तुझी बोटं चेचून काढेन. हे ऐकून स्वराचा बाबा जागीच थांबला. इतक्या दिवस गरीब गाय असणारी आज अशी कशी बोलू लागली? स्वरा सुद्धा चाट पडली आईचं हे रूप पाहून. ही तीच आई होती जी नेहमी बोलायची, जाऊ दे स्वरा, बाबा आहेत, आपण बाई माणसाने सहन केलंच पाहिजे तरच संसार टिकतो. गडी माणूस बाईला काही बोलला तरी चालेल, पण बाईचा आवाज चार भिंतीच्या पलीकडे जाता कामा नये. घरची इज्जत घरच्या बाईच्या हातात असते. मग आज काय झालं आईला? पण स्वरा मनोमन सुखावली. आई आज इतक्या वर्षाची भडास काढत होती.
स्वराचा बाबा तिला घाबरला. हे रूप कधीच पाहिलं नव्हतं. कुठून आली हिच्यात शक्ती? त्यांनी स्वतःला सावरलं. वेडी झालीस का? डोकं ठिकाणावर आहे ना तुझं? कोणाशी बोलते कळतंय का? स्वराची आई म्हणाली, हो मला माहीत आहे. मी अशा माणसाशी बोलत आहे ज्याने बायकोला कधी बायकोचा दर्जा दिला नाही, ज्या माणसाला बायको म्हणजे काम करणारी मशीन वाटते, ज्या माणसाला मुली नको होत्या, वंशाला दिवा हवा होता, ज्या माणसाला संसारातला स माहीत नाही, ज्या माणसाने बाप म्हणून पोरींना कधी जवळ घेतलं नाही, विश्वास ठेवला नाही, फक्त आणि फक्त स्वतःच्या इशाऱ्यावर नाचवले, स्वार्थ पाहिला. माझे आई वडील गेले तरी मला शेवटचं त्यानं पाहू दिलं नाही, माझ्यावर सतत अन्याय करत राहिला. आत्ता सुद्धा स्वतःच्या अहंकारापायी माझ्या मुलीला आलेलं संकेत सारखं स्थळ नाकारतो आहे. मी अशा माणसासोबत राहिली जो माझ्याशी कधीच माणुसकीने वागला नाही. मीच आपली संसाराचा गाडा एकटी हाकत राहिले. उगाच एकटीने आयुष्य कसं काढणार या भीतीपोटी आयुष्यभर तुझा अन्याय सहन करत राहिले. मला तर कधी बायको म्हणून प्रेम तर दिलंच नाही, पण पोरींना सुद्धा कधी जवळ केलं नाही. मग कसं वाटणार तुझ्याविषयी प्रेम, सांग. वाचलं होतं मी स्वराचं पत्र खूप आधीच, खूप आधीच वाचलं होतं. हे ऐकताच स्वरा आईकडे अचंबित होऊन पाहू लागली. हो स्वरा, वाचलं होतं मी पत्र. तुझं पत्र वाचून कळलं की नक्की प्रेम काय असतं. संकेत किती चांगला मुलगा आहे हे तेव्हाच मला कळलं. जो माझ्या मुलीला इतका जपतो तो नक्कीच तिचा योग्य जोडीदार आहे हे तेव्हाच पटलं. संकेतवर प्रेम असून सुद्धा तू आमच्यासाठी नको असलेल्या लग्नाला तयार झाली. माझ्या संस्कारात नक्कीच कमी पडली नाही. आमच्या प्रेमापोटी आमच्या इज्जतीची नेहमीच काळजी घेतलीस. तुझ्या बाबाने मला आयुष्यभर तुच्छ वागणूक दिली, कधीच प्रेम दिलं नाही. आणि जर तुला तुझं खरं प्रेम मिळत असेल तर त्यात मी साथ देणार. माझं सुंदर संसार करायचं स्वप्न होतं, राहून गेलं. एकतर्फी नातं निभवत होते. समाजात अब्रू नको जायला म्हणून तोंड दाबून बुक्क्याचा मारा सहन करत होते. मानसिक रुग्ण झाले आहे मी आणि आता तुझीही हीच गत होत आहे. पण आता नाही, आता गप्प बसणार नाही. मी अन्याय सहन केला, तुझ्याबरोबर हा अन्याय होऊ देणार नाही. स्वराच्या बाबाला पाहून बोलू लागली, खूप मोठी चूक होती माझी जे मी तुझ्याबरोबर आयुष्य काढलं, वाया घालवलं आयुष्य तुझ्यासारख्या पाषाण हृदयी माणसासोबत. बस आता नाही, खूप झालं, अति झालं तुझं. स्वराचे बाबा म्हणाले, मग काय करणार आहेस? सोडून जाणार आहेस का? कोणी नाही तुला, कोणाकडे जाणार? माझ्याशिवाय कोणीही नाही तुझं, तुला कोणी नाही विचारणार. आई म्हणाली, माझं कोणी नाही म्हणून एवढ्या दिवस अत्याचार करत होतास ना? पण मला कोणाची गरज नाही. मीच आहे माझं सर्वस्व. तुझा भ्रम आहे तो. मी जगू शकते आयुष्य, तुझ्याशिवाय सुद्धा जगू शकते. आणि आता तोडलं आहे बंधन. लोक काय म्हणतील? मी जगेल, जगून दाखवेन. स्वराचे बाबा म्हणाले, 4 दिवस एकटी राहा, बघ बाहेरचं जग कसं आहे. स्वराची आई म्हणाली, तुझ्यापेक्षा बाहेरचं जग बरं. तू काय दिलंस एकनिष्ठ राहून? नेहमी अपमानास्पद वागणूक. आणि माझ्या पोरींना? तुझा तोरा आता तुझ्याकडे ठेव. मी चालली माझ्या पोरीला घेऊन. तिने स्वराचा हात पकडला आणि घराच्या बाहेर निघून गेली. स्वराचा बाबा फक्त पाहत होता तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे. स्वप्न वाटत होतं त्याला, पण हे सत्य होतं. सोडून गेली होती बायको आणि मुलगी. आज मायालेकी बंधनमुक्त झाल्या होत्या. आता कसलीही भीती नव्हती. आता मुक्त विहार करू शकत होत्या दोघी मोकळ्या आकाशात. आज जाचातून मुक्त झाल्या होत्या, स्वतंत्र झाल्या होत्या. स्वराची आई स्वराला घेऊन बाहेर पडली. स्वरा आईला थांबवते आणि विचारते, आपण बरोबर करतोय का आई? आई म्हणाली, स्वरा बाळा, मी सुद्धा हाच विचार करत राहिले आणि फक्त आणि फक्त बंधनात राहिले, त्रासच सहन करत राहिले. तू नको करू त्या माणसाचा विचार ज्याच्यासाठी तू जड झाली होती. कधीतरी त्याने जवळ केलं का आपल्याला? नेहमीच त्रासच दिला. मी सहन करत राहिले म्हणून त्याने त्रास दिला. मी समाजाच्या भीतीपोटी माझ्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात कधीच आवाज उठवला नाही. खरंच आज मला मोकळं झाल्यासारखं वाटत आहे. हे बळ मला माझ्यातल्या आईने दिलं. माझ्यावर होणारा अन्याय मी सहन केला, पण माझ्या मुलीवर अन्याय होत आहे हे माझ्यातल्या आईला नाही पटलं. जे काही केलं फक्त तुझ्या प्रेमापोटी. एक स्त्री बायको म्हणून सर्व सहन करते, पण जेव्हा ती आई होते तेव्हा ती मुलांवर अन्याय होत असेल तर तिच्यात साऱ्या जगाशी लढण्याचं बळ हे येतच. खरंच ते बळ आज आलं. मी जे अनुभवलं ते तुझ्या वाट्याला नको, म्हणूनच हे पाऊल योग्य आहे. आता मी योग्य मार्गावर आहे. हे मी आधीच करायला हवं होतं. असो, आता पुन्हा मी माघारी जाणार नाही, तुलाही जाऊ देणार नाही. चल आता आपल्याला संकेतच्या घरी जायचं आहे. दोघी संकेतच्या घरी गेल्या. संकेतच्या आईवडिलांनी दोघींना पाहिलं. त्यांना तर विश्वासच बसत नव्हता. संकेतचे आईबाबा दोघेही खुश झाले. दोघींची विचारपूस केली. स्वराच्या आईने घडलेला प्रकार सांगितला. संकेतच्या आईबाबांसाठीही धक्काच होता. संकेतचे वडील बोलू लागले, ताई, तुम्ही जो निर्णय घेतला तो योग्यच आहे. माझ्या अवघ्या आयुष्यात मी असा माणूस नाही बघितला जो स्वतःच्या बायकोला आणि मुलीला इतका तुच्छ लेखतो. मला ही मुलगी आहे, पण मला ती कधीच ओझं नाही वाटत. मुलगी तर घराचं चैतन्य असते. तिच्याशी इतक्या क्रूरपणे वागणारा वडील मी पहिल्यांदाच पाहिला. बायको म्हणजे अर्धांगिनी. तुमच्याशीही त्या माणसाचं वागणं पाहून खरंच प्रचंड चीड आली, पण तुम्ही जे केलं ते बरोबर केलं. बंधनात राहायची सवय लागली की ती साखळी तोडू वाटत नाही. बंधनातून मुक्त झाल्यावरच सुंदर आयुष्य जगता येतं. एकच आयुष्य असतं, मनाप्रमाणे प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. स्वराची आई म्हणाली.
हो भाऊ, म्हणूनच हा निर्णय घेतला. मला नाही पण माझ्या मुलीला तिच्या मर्जीने आयुष्य जगता यावे हीच इच्छा. माझ्या मुलीला सून म्हणून स्वीकार करा. आणि तिने हात जोडले. संकेतचे वडील म्हणाले, ताई, ह्या दिवसाची तर आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो. तुमच्या मुलीला सून नाही तर मुलगी म्हणून तिची नेहमी काळजी घेऊ. बरं, मी संकेतला फोन लावतो, तो फार खुश होईल. त्याचे बाबा संकेतला फोन लावतात. हॅलो संकेत, घरी लवकर ये, तुझ्यासाठी सरप्राईज आहे. संकेत म्हणाला, बाबा प्लीज, मी कामात आहे, नाही जमणार. वडील म्हणाले, ऐक तर मी काय म्हणतोय. संकेत, बाय बाबा. संकेतने फोन ठेवून दिला. संकेतची आई म्हणाली, बरं तुम्ही बसा, मी काहीतरी खायला आणते. स्वराची आई सुद्धा किचनमध्ये जाते. दोघींच्या गप्पा सुरू होतात. संकेतची आई, ताई, तुम्ही हा निर्णय घेऊन खूप मोठे उपकार केले माझ्यावर. संकेत खूप दुखावला होता. आम्ही खूप आशेने आलो होतो, पण निराशा झाली. स्वराच्या वडिलांचं वागणं पाहून असं वाटलं की सर्वच संपलं. पण खरंच स्वरा माझी सून होणार आता ते फक्त तुमच्यामुळे शक्य झालं. धन्यवाद ताई. स्वराची आई म्हणाली, संकेतची आई, उलट मी तुम्हाला धन्यवाद द्यायला पाहिजे. संकेत सारख्या मुलाला तुम्ही जन्म दिला, त्याच्यासारख्या गुणी मुलगा माझा जावई होतो आहे, जो स्वरावर मनापासून प्रेम करतो. माझ्या स्वराचं नशीब खरंच चांगलं आहे की संकेत सारखा मुलगा जोडीदाराच्या रूपात लाभणार आहे. रात्र झाली. स्वरा आतुरतेने त्याची वाट पाहू लागली. बेल वाजली. संकेत आला होता. स्वरा त्याच्या वाटेकडेच डोळे लावून बघत होती. संकेतने स्वराला पाहिलं. त्याला विश्वासच बसत नव्हता. एकटक पाहू लागला. तोच बाबांनी त्याच्या पाठीवर हात ठेवला आणि विचारलं, आवडलं का सरप्राईज? संकेत आणि स्वरा दोघेही रडत होते. संकेतने वडिलांना घट्ट मिठी मारली. तोच वडील कानात म्हणाले, तुला बोललो होतो ना, मनापासून जी गोष्ट आवडते ती गोष्ट मिळवण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा. नियती ती गोष्ट आपल्यासमोर उभी आणून ठेवतेच. बघ, तुझं खरं प्रेम जिंकलं. आज स्वरा तुझ्या आयुष्यात आली संकेत. संकेतच्या तोंडातून एकही शब्द फुटत नव्हता. दोघं एकमेकांना डोळे भरून पाहत होते. संकेत आणि स्वराचं स्वप्न पूर्ण होणार होतं. संकेत पळत गेला आणि स्वराच्या आईच्या पाया पडला. तिचे हात जोडून आभार मानले. आज प्रत्येकाच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. खरं प्रेम जिंकलं होतं. संकेतची आई म्हणाली, उद्याच जाऊन आपण लग्न लावूयात. संकेतचे बाबा मुद्दामून स्वराला म्हणाले, काय स्वरा, पसंत आहे ना मुलगा? स्वरा लाजली. डोळ्यामध्ये संकेत बरोबर संसाराचं स्वप्न पाहू लागली, जे स्वप्न केवळ आईमुळे सत्यात उतरणार होतं. त्या आईला घट्ट बिलगली. क्रमश कथालेखन अभिवाचन अश्विनी ओगले. तुम्हाला जर खरंच कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.